संताची पायी हा माझा विश्वास. संतांच्या पायावर विश्वास आहे, संतांच्या पायावर. ज्ञानोबराचा विश्वास आपल्या श्रीगुरूंच्या पायावर. ज्ञानदेव म्हणे, तरलो तरलो आता उधरलो श्रीगुरूंच्या पायावर. तुकोबाराय काय बोलतात? तुकोबाराय काय बोलतात? मी सुद्धा माझ्या श्रीगुरूमुळे तरलेलो आहे. बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी. श्री गुरूंच्यामुळे तरलो आहे. मग ज्ञानोबरायचं वक्तव्य जर श्री गुरूंकडे असेल, तुकोबरायचं वक्तव्य जर श्री गुरुकडे असेल, तर आपलं वक्तव्य कोणाकडे असलं पाहिजे? आपल्या गुरुकडे असलं पाहिजे. एक वाक्य बोलू का धाडसाने? एक वाक्य बोलतो हा, इकडे लक्ष द्या. आता ते भोगावं लागेल तुम्हाला. केले कर्म झाले त्याची भोगा आले.
किती?
ते काय रामकृष्ण जय श्री. काय सांगत होतं गेलं ना कीर्तन. हा, श्री गुरूंच्या पायावर विश्वास. ऐका, देवावर विश्वास ठेवू नका बरं का. हा, देवावर विश्वास ठेवू नका. तुम्ही जर देवावर विश्वास ठेवताना तर तो तुमचा कधी घात करेल सांगता येत नाही. कारण त्याचा स्वभाव असा आहे, त्याच्याकडे गेलेल्या माणसाला तो अगोदर तपासून पाहतो आणि मग त्याची परीक्षा घेण्याची पद्धत फार वेगळी आहे. प्राथमिक शाळेतल्या गुरुजीची परीक्षा घेण्याची पद्धत वेगळी आहे, दहावीच्या परीक्षे घेण्याच्या गुरुजीची पद्धत वेगळी आहे, आणि डॉक्टर MD वगैरे काय होतात ना ते MBBS वगैरे, त्यांची परीक्षा घेण्याची पद्धत वेगळी आहे. प्राथमिक विद्यालयातल्या गुरुजीची आणि MDची एकसारखी आहे का? जशी एकसारखी नाही, तसं आपल्या मायबापानं आपली घेतलेली परीक्षा, संतांनी घेतलेली आपली परीक्षा आणि देवाने घेतलेली परीक्षा याच्यात फार तफावत आहे. त्याच्यामुळे देवाच्या परीक्षेला अर्थात देवाचा पेपर द्यायला जाऊच नाही शहाण्या माणसानं. देवाची परीक्षा न देता परीक्षा द्यावी संतांची. कारण देव जेव्हा आपली परीक्षा घेतो त्यावेळेला तो अगोदर पक्का विचार करतो, मस्त पनवेलमध्ये राहतोय पण हा माझाच आहे का एकदा बघितलं पाहिजे. माझाच आहे का? माझे गडी कोण कोण निवडा भिन्न यातुनी, जे माझे आहे ते.
भक्ता राखे पायापाशी आणि दुर्जनासी जे माझे असतील तेच माझ्याजवळ, माझे नाही तेव्हा तिकडं. तुम्ही जरी महानगरपालिकेचे अमुक असले तरी मला काही गरज, अध्यक्ष असा किंवा अमुक कोणी असा, फक्त माझे तुम्ही असाव, मग मात्र मी तुमच्याकरता काही करायला तयार आहे. भगवंताचं हे ज्ञान आहे, ही भगवंताची वृत्ती आहे. पण आमच्या संतांची वृत्ती कशी आहे माहिती आहे? कशी आहे माहिती आहे? सकळासी येथे आहे अधिकार. आहे अधिकार कलियुगी उद्धार हरीच्या नामे. यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर करावा विचार न लगे. विचार करू नका, काही विचार करू नका, सगळे या. फक्त मग यावे शुद्ध होऊन जावे. तुम्ही पापी आहात, तुम्ही क्रोधी आहात, तुम्ही कामी आहात, तुम्ही लोभी आहात, कसे आहे काही आवश्यक नाही, फक्त आमच्या जवळ या. हिंदू धर्म ज्यांना मान्य आहे असे सगळे संत तीर्थराज प्रयाग या ठिकाणावर विराजमान झालेले आहेत. आणि सकाळपर्यंत मानव सुद्धा ज्यांना शक्य होईल ते आपल्या ताकदीनं तिथं जात आहेत, काही गेले. सकाळीच बातमी झाली की 65 लाख लोकांचं स्नान आतापर्यंत झालंय. आता हा एक महिन्यापर्यंत कालावधी, त्याच्यातलं पहिलं शाही स्नान उद्या पहाटे 3:30 वाजल्यापासून चालतं. आणि याच्यात आनंदाची एक अशी गोष्ट आहे की योगायोग किती सुंदर आहे पहा, शाही स्नानाच्या पर्वकालाच्या दिवशी सद्गुरू भगवान बाबाचा पुण्यतिथी सोहळा आलाय. हे त्याच्यामध्ये सुद्धा अजून एक आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे आपण इतके भाग्यवान आहे. दिलाया काळे अवकाश, काळानं आपल्याला अवकाश दिलाय. दोनदा कोरोना आलाय पण आपण मेलो नाही, हे आपलं चांगलंच आहे ना. काळाने आपल्याला वेळ दिली ना, मग काळानं दिली.
वेळ आपण सार्थकी लावली पाहिजे. म्हणून उद्या जरी आपण कुंभाच्या स्नानाला गेलेलो नसलो तरी 3:30 वाजल्यापासून दुपारच्या 12 वाजेपर्यंत आपण संतांचं स्मरण करा, भगवंताचं स्मरण करा किंवा गंगेचं स्मरण करा. कारण गंगेचं सुद्धा स्मरण इतकं मोठं आहे. गंगे गंगेति ब्रूयात योजनानां शतैरपि मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति. वाचे म्हणता गंगा गंगा सकळ पापे जाती भंगा. हे सामर्थ्य गंगेचं आहे. म्हणून तीर्थराज गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नदीचं नाव घ्या. अजून जमलं तुम्हाला शक्य, तुम्हाला काय शक्यला अडचणच काय, आता घरातच राहता बा तुम्ही. 3 वाजता आंघोळ केली तर काय बिघडत आहे तुम्हाला? कुठं गुरं सोडायचे का काय का काय, काही ताण नाही तुम्हाला. गाड्यावर जाणारे गाड्यावर जाते, तुम्ही तरी किमान लाडक्या व्हा ना. हा, आहे ना, तशा सरकारच्या झाल्या तसं आमच्या बी लाडक्या व्हा उद्याच्या दिवस. हा, आणि 3 वाजता स्नान करा, गंगा गंगा म्हणा, सद्गुरू भगवान बाबा वामन भाऊ, भगवान बाबा वामन भाऊ. कारण गंगेमध्ये जे सामर्थ्य ते सामर्थ्य संतात आहे. तो का म्हणे पापे जाती संताची जपे. त्याच्यामुळे गंगेमध्ये जे सामर्थ्य तेच सामर्थ्य संतामध्ये आहे. त्यामुळे संतांचं भजन करा. पवित्र पर्वकालामध्ये साधूचं स्मरण केल्यानं काय होतं बोलू का? पुण्यवंत व्हावे घेता सज्जन. आपण पुण्यवान बनतो साधूचं स्मरण केल्यानंतर. म्हणून पुन्हा एकदा आपण या पर्वकालाचा एक प्रकारे भाग व्हा, अंतःकरणामध्ये प्रयाग तीर्थ साठवा, भजन करा, स्नान करा, चिंतन करा. उद्याच्या दिवसामध्ये ज्याला जमेल त्यानं तेवढं दान द्या. कारण पर्वकालामधलं 12 महिने दिलेलं दान आणि पर्वकालामध्ये दिलेलं दान हे समान असतं. आता वेळ माझ्याकडे नाही. ज्ञानोबरांनी एक अभंग लिहिला आहे. ज्ञानोबाराय बोलतात, तुम्ही 12 महिने एकीकडे माणूस जेवू घातले आणि आळंदी गावामध्ये किंवा पर्वकालामध्ये एक माणूस जेवू घातला तर समान होतं. गावंडे सहस्र ब्राह्मण तृप्त केली या भोजन, पुण्यक्षेत्रीचा एकची जाण सुकृत तितुकेची जोडी. एखाद्या गावामधले 1000 ब्राह्मण तुम्ही जेवू घातले आणि पर्वकालामध्ये एखादा वारकरी जेवू घातला तर 1000 ब्राह्मण जेवल्याचं जेवढं पुण्य आहे तेवढं पुण्य पर्वकालाचं आहे. तसंच दानामध्ये सुद्धा 12 महिने तुम्ही दान दिलं असेल तर ते दान ठीक आहे, पण 12 महिन्याच्या दानाचं पुण्य एकदा घ्यायचं असेल तर या नामसप्ताहामध्ये आपण काय करा, दान द्या. ज्याला जमेल त्यानं दान द्या आणि आपलं जीवन कृतार्थ करा. एवढीच सगळ्यांच्या चरणी प्रार्थना. वाणीला याच ठिकाणी पूर्ण विराम. एकच मिनिट घेतो. आता आमचे गावकरी माझ्यावर नितांत प्रेम करणे सगळी आलेत, मला आनंद वाटला.